तो चक्क कार्यालयाच्या टेबलावर बसून पित होता दारू. आर्वी पंचायत समितीमधील धक्कादायक प्रकार. कार्यालय म्हटले की तिथे शिस्त हा मुद्दा अग्रक्रमावर असतो. एक अधिकारी किंवा कर्मचारी म्हणून आपल्या जबाबदारी आणि कर्तृत्वाचे भान राखणे हे शासकीय कर्मचाऱ्यांचे कर्तव्य आहे. परंतु व्यसनाच्या आहारी गेलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आपल्या जबाबदारीचे भान राहत नाही. वर्धा जिल्ह्यातील आर्वी पंचायत समितीतील अजय आत्राम नावाचा अधिकारी कर्तव्यावर असताना चक्क दारू पित असल्याचा फोटो समाज माध्यमांवर व्हायरल होत आहे. या अधिकाऱ्याला येथीलच वरिष्ठांचे आशीर्वाद असल्याचे ही बोलल्या जात आहे. सगळ्यात महत्वाची बाब अशी आहे की वर्धा जिल्हा हा गांधी जिल्हा म्हणून ओळखला जात असल्याने येथे संपूर्ण जिल्ह्यात दारूबंदी आहे. असे असतानाही सुद्धा येथे सहजासहजी दारू उपलब्ध होणे ही बाब आर्वी पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.